नाही.
अगं त्याला मला आला मोठ्या.
आणि हा?
अगं तो बाबानो.
आणि तो नाही जात तोंड, काय पण बोलतोस काय?
तात्यानो.
काय किती लहानी लावलीस तू.
तुझं लक्ष का माझ्या पोरीकडे रे?
मारून ए, म्हणजे तू मावशी मला ओळखलात ना?
अरे तू आहेस तरी कोण? नाही.
हा? ए, मी कोण रे?
नाही तुला.
हा, तिनं मगाशी सांगितलं, तुला ऐकलंस ना?
मी कोण आहे? नाही.
सांग तिला.
ए मावशी, हा, आणि तू लोनपती.
तो लखपती, तू करोडपती. नाही, मी तिचा पती असं सांग जा.
काय? ए मावशी,
हे तिला सांग जा.
हा,
तू आली मी कुठून जाणार कुठे?
आले गोकुळात जाणार मथुरेला.
ए काय लईला झालंय?
काय म्हणते काय?
म्हणते आली मी गोकड्यातून जायचंय म्हणते मुतलीला.
अरे असं नाही, आलिया गोकुळात जाणार मथुरेला
मग
मथुरेला.
अशी म्हणाली मी.
होय.
तुमच्याकडे काय आधार कार्ड, पॅन कार्ड काय आहे?
किती वाजता की
काय?
यांना काय झालं आता? अरे
काकी म्हणते पॅन कार्ड, पॅन कार्ड म्हणते. मी नाही पॅन कार्ड.
ते तुझा गैरसमज होतोय बघ. होय, ते काय बोलली माहितीये? आधार कार्ड, रेशन कार्ड, तसं पॅन कार्ड म्हणजे आपली तिला ओळख पाहिजे.
हा हा, अरे मेला मेलो आपला कालमात मी ती डायरेक्ट कुठे पॅन कार्ड.
होय, नाही नाही नाही, तिला सांग, प्रेमानं जाऊन सांग, बायची जात आहे.
होय होय ना, हो होय, एवढंच ना.
हा, केसन काढा कापी तुला माहिती नाही. प्रेमानं जाऊन सांग आहे म्हणून.
होय ए मावशे,
जा.
काय काय?
ये इकडे. तुला सगळं लागल तर माझ्या काय.
होय का? पण पेंद्या, या दोघांचं सरळ, तुझं असं वाकडच का?
होय. हा, हे काय माहिती आता, हे वाकलं कसं गिरमीत आहे.
हा,
हे असं गेलं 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 की या सरळ असं मांजा येतं. ह्याला सगळं जाती आहे.
म्हणजे बियाणं कुठलं आणि हे कुठलं?
हे गावठी बियाणं, हे हलवं बियाणं.
काय पण काय होय काय?
होय होय हाय, ये इकडं की वाचलंय मानतोय.
तुझ्याकडे काय हाय? मग सांग लवकर.
हा काय बोलत.
काय? अरे बाबा, एक वेळ हिच्या नादाला लाग, पण हिच्या नादाला लागू नको.
ए होय नाही, मला ठीक हवे.
मग घे, काय ते बघ याचं आता तूच बघ, मी वैतागले याला.
पुष्पा, ए पुष्पा आणि मी पुष्पा. कोण आहे तू?
मी चंद्रा.
चंदा, मी उंदरा. ए, तू आधी एक काम कर, याच्या हात खोल, हात खोल, सगळं असं हात खोल ना तू, आणि अशी ताट उभी ना. आता तुला आपण आपलं बरोबर आहे. या मी लालू आणले, आपण दोघांनी खायचे.
मला नको.
नाही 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 नाही,
मावशी, बाबा मला काय म्हणतोय?
एक मिनिट पकडा. लालू खातो.
मला नको आहे.
मी काय म्हणतो, या लालू एक खा, आणि मी काय म्हणतो, लालू एक खातो. हा, आता जमलं, आता जमलं. आता मला ना कसं कुटकुट होत आहे, पण मी काय म्हणतो माहिती आहे, मावशी मागाशी तोंडात सगळ्यांचा घेतला.
अरे काय रे? अरे बाबा, मला मी नाव घेतलं.
काय नाव घेतलंस मग तसंच मला पण एक हवंय तिच्याकडनं.
हा, कोणच्याकडनं बाय घेतेस नाव?
वय
अरे काय माझं वय ना गेला.
नाही, मी नाही बरोबर आहे.
ते माझा
ए मी काय म्हणतो, ते तू बाजूला हो ना, वास मारतोय तुझा.
मी काय म्हणतो, मावशी तोंडात घेता, तू माझ्या तोंडात घे ना.
काय?
नाव माझं.
तिला असं बोल.
वय, नाव घे. मी लाडू खातो.
तुझं नाव घ्यायचं?
वय वय वय.
आपण वाकड्या अगं वय जरा तुम्हाला बोल.
हा.
नाकाचं बोवण झालंय चिंपट होय.
काय? हा?
आता ती बाई सांगते, तू बाईचं ऐकतोय.
अरे पण मी काय म्हणतो माझा, ती बोलत तसं मी करीन.
हा.
वय, पण मला नाव आवडलं तिच्याकडनं.
नाव
वय, नाव घे ना.
तुझं नाव घ्यायचं?
वय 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 वय, नाव घे, चांगलं घे. हा, जमलं.
येऊ की नको?
घे, लवकर घे.
बरं ऐक.
वय.
अजगरात मजगर, मजगरात टेबल, टेबलावर परात.
काय टेबलाला घालात?
अरे परात.
पलाट.
अजगरात मजगर, मजगरात टेबल, टेबलावर परात.
पलाट.
म्हणजे तू आगला जरा तुम्ही जाऊ कशी करा.
काय एवढा प्रेमान याला सांगितलं?
इज्जत घालवला सगळी.
घेऊन घेऊन नाव बघ घेतलं.
अरे मेला, मी हगलो घरात दारात.
हा.
पण हिला काय मागचा दरवाजा उघडा नव्हता?
हा.
हिला मागचा दरवाजा खुल्ला नव्हता?
अरे माणसा दरवाजा गंजला वाटता.
हा, मागचा दरवाजा यायच्या आतमध्ये.
होय. गंजला होता ना कामाचं बघ.
वय, कामातच बघतोय. ते मावशी, ते माझा आता सगळं ऐकलंच ना?
आता तुला काय झालंय काय? ऐकलं.
मग आता पटा पटा खाली बसायचं.
अगं पोरी, जरा 5 मिनिटं बसूया.
5 मिनिटं ना, 10 मिनिटं बस.